साई रिसॉर्ट प्रकरणी भाजपा नेते किरीट सोमय्या पुन्हा एकदा आक्रमक झालेत. साई रिसॉर्ट विरोधातील कारवाईसाठी सोमय्या ठाण्याहून रवाना झालेत. सोमय्या पुन्हा एकदा आक्रमक झालेत. साई रिसॉर्ट प्रकरणी किरीट सोमय्या ठाण्याहून रवाना झालेत. तर साई रिसॉर्ट विरोधातील कारवाईसाठी सोमय्या ठाण्याहून रवाना झालेत. कोकणाकडे ते रवाना झालेत. साई रिसॉर्ट प्रकरणी किरीट सोमय्या पुन्हा एकदा आक्रमक झालेत.
अनिल परबचं रिसॉर्ट तुटणार, पाडणार. आता ठाणे स्टेशनवरून वंदे भारत एक्सप्रेसने मी रत्नागिरीला जायला निघालो आहे. अनिल परबनी अनधिकृत बांधकाम स्वतः पाडावं लागणार, त्याच्यावर पोलीस कारवाई होणार, एम आर टीची कारवाई होणार, इन्कम टॅक्स ईडीची कारवाई सुरू आहे. हिसाब तो देना पडेगा.
तर साई रिसॉर्ट विरोधातील कारवाईसाठी किरीट सोमय्या आक्रमक झालेत. ठाण्याहून ते रवाना झालेत. भाजपा नेते किरीट सोमय्या पुन्हा एकदा आक्रमक झालेत.